आई शी भांडण झाले म्हणून मुलीने बीपीच्या तीस गोळ्या देऊन टाकले मारून. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात SunilNews channel. अपनी माँ को मारा है मैने, बॉडी सूटकेस में बाहर है. तिनं थंड डोक्याने पोलीस स्टेशनला येऊन ही सर्व हकीकत सांगितली. पोलीसही चक्रावले. पोलिसांनी तातडीने सूटकेस उघडली. पाहतात तर काय, त्यात एक ज्येष्ठ महिला ही कोंबून ठेवलेली होती. जेव्हा हा प्रकार पोलिसांनी पाहिला तेव्हा पोलीसही चक्क चक्रावून गेले. डोकं सन्न करणारी घटना आहे. ही घटना बेंगळुरूसारख्या मेट्रो सिटीमधील आहे. व्यवसायाने फिजिशि फिजिओथेरपिस्ट असणारी सोनाली सेन, वय वर्ष आहे पस्तीस वर्ष, हिने आईशी वारंवार होणाऱ्या वादातून हे अमानुष कृत्य केले असे सांगितले आहे. तिच्या आईचे नाव आहे बेया पाल, वय वर्ष एकाहत्तर. त्यांच्याशी तिचे वारंवार रोज वाद होत होते. सोमवार दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी असं काही झालं की किरकोळ कारणावरून त्या दोघींमध्ये वाद झाला. त्या रागातून तिने स्वतःच्या आईला एकाच वेळी बीपीच्या म्हणजेच रक्तदाब नियंत्रण करण्याच्या चक्क तीस गोळ्या चारल्या व त्यानंतर तिची आई बेशुद्ध पडली असता तिचा ओढणीने गळा दाबून खून केला. जेव्हा हा खून केला तेव्हा तिने तिच्या आईला एका सूटकेसमध्ये बंद केले आणि नंतर ती सूटकेस घेऊन ही चक्क रिक्षा करून थेट जवळच्या पोलीस स्टेशनला गेली. तेथे ती गेल्यानंतर तिने असे काही आणि तिने हा झालेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितला आणि पोलिसांनी तातडीने सूटकेसमधील मृतदेह बाहेर काढून शव आच्छादनासाठी पाठवला आहे. सोनाली विरुद्ध आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समाजाला काळीमा फासणारी ही घटना आहे. असे क्रूर कृत्य करणारी सोनाली सेन यांना आता जी काय शिक्षा होईल ती होईल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.